मुलांना जर टिफिनला द्यायचं असेल तर ही झटपट रेसिपी आहे, जास्त वेळ नाही लागत हे वांग्याचे काप फ्राय करायला आणि मुलं पण आवडीने खातील. नमस्कार, विजेताज रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण कुरकुरीत वांग फ्राय बनवणार आहोत जेवताना तोंडी लावायला. तर मग चला आपण सुरुवात करूया. आपल्याला हे वांग्याचे काप करायचे आहेत. त्यासाठी मोठं वांगं असेल ना तर काप मोठे मोठे होतात, छोटं वांगं असेल तरी काहीच हरकत नाही. मी इथे हे पहा, हे असं मोठं वांगं घेतलेलं आहे, धुवून घेतलेलं आहे. पण त्याआधी आपण मसाला बनवून घेऊया त्याचा. आता आपण यामध्ये रवा घेणार आहोत. वांगं कुरकुरीत होण्यासाठी रवा घ्यायचा आहे. त्यानंतर 1 चमचा तांदळाचं पीठ, थोडीशी हळद, थोडंसं हिंग, 1 चमचा आपला घरगुती मसाला घेणार आहोत आणि चवीसाठी मीठ. आता आपण हे सर्व मिक्स करून घेणार आहोत. आपल्याला यामध्ये पाणी वगैरे नाही टाकायचं, असं सुकंच बनवायचं आहे. आता आपण वांगं कट करून घेणार आहोत. हे पहा, हे असे आपल्याला पातळ कापून घ्यायचे आहेत. हे असे आपल्याला कापून घ्यायचे आहे. आणि आता आपल्याला हे वांग्याचे काप पाण्यात टाकायचे आणि त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे. आता आपण गॅसवर तवा तापत ठेवणार आहोत. आता मी तवा तापत ठेवलेला आहे. आता आपण हे पहा, हे वांगं आहे ना, हे असं आपल्याला या मसाल्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. मसाला आपल्याला ओला करायची गरज नाही, कारण आपण वांगं पाण्यात ठेवलेलं असतं, त्याच्यामुळे तो मसाला व्यवस्थित चिकटतो. हे पहा, हे असं, आणि एक एक आपल्याला असं सोडायचं आहे तेलात. आपल्याला हे शॅलो फ्राय करायचे आहेत.
असेच आपण सर्व आता टाकणार आहोत. आपल्याला आता थोडं तेल टाकायचं आहे असं. आणि एक 2-3 मिनिटांनी आपल्याला पलटवायचे. हे पहा आपली वांगी कशी मस्त दिसतात, वांग फ्राय. जो मच्छी खात नाही ना तो हे वांग फ्राय आवडीने खाईल आणि पुन्हा पुन्हा बनवून खाईल. आता आपल्याला पुन्हा एकदा पलटवायची आहेत. आपल्याला भाजी बनवायचा कंटाळा आला तर मग गरम गरम वरण भात आणि हे तोंडी लावायला वांग फ्राय खूप छान लागतं. 2 घास जास्त जातात. हे पहा आता आपले वांगे फ्राय तयार झालेले आहे. हे पहा मस्त कुरकुरीत झालेले आहे. आता आपण हे काढून घेणार आहोत. असेच आपण दुसरे फ्राय करणार आहोत. हे पहा असेच आपण आता फ्राय करून घेणार आहोत. ही पहा आपली कुरकुरीत वांगी फ्राय तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.